हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज ऑर्डर आहे. ही जी मोठी कोंबडी दिसत आहे ही कोंबडी मित्रांनो आपल्या सबस्क्रायबरला दिली. राहुल गुंजे सर आहेत सोलापूरचे. त्यांचं खूप दिवसापासून पैसे होते मित्रांनो आपल्याकडे, जवळजवळ 3 महिने झाले असतील. तर त्यांना 4 कोंबड्या द्यायच्या होत्या. तर ही कोंबडी आपल्याकडं पाय मोडलेली, तर ही आता अंडी घालत आहे आणि खूप जड झालेली आहे मित्रांनो. तर तिला आपण देत आहोत सोलापूरला. आणि इथे 4 कोंबड्या आहेत मित्रांनो. एक ही जी खाली बसलेली आहे ती आहे खूट झालेली, आणि ही दुसरी आपली अंडेवाली आहे, आणि ही तिसरी आपल्या घरची मित्रांनो, पाय मोडली होती, हिचा पाय मोडला होता, पण आता ती एकदम काय व्यवस्थित आहे आणि अंडी पण घालत आहे. तर ह्या 4 कोंबड्या आपण त्यांना देत आहोत मित्रांनो. तर त्यांच्या घरी गेल्यानंतर ते अनबॉक्सिंग करून दाखवतील आपल्याला, आणि ते व्हिडिओमध्ये आहे मित्रांनो. हे पक्षी व्यवस्थित तिकडे पोहोचलेला व्हिडिओ पण आहे मित्रांनो. तर तो व्हिडिओ तुम्ही पुढे बघा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल आपलं पार्सल सक्सेसफुली गेलेलं आहे. आता इकडे आपण आलो आहे गाडीमध्ये, आणि बघा पक्षी कसे एकदम छान मस्तपैकी बसलेले आहेत मध्ये, एकदम कम्फर्टेबल पक्षी बसलेले आहेत मित्रांनो. आणि आपण तसंच देतो. आणि हे इकडे सकाळी पोहोचलेले आहेत त्यांच्या घरी, इथे त्यांच्याकडे कोंबड्या आहेत. तर राजहंस पण आहे बघा इकडे त्यांच्याकडे मित्रांनो. आणि त्यांनी इथे कोंबडीला आपल्याला सोडलेलं आहे. हे बघा ह्या दोन कोंबड्या, आणि तिसरी पण इकडेच मध्ये आहे. आणि खूड कोंबडी या व्हिडिओमध्ये नाही मित्रांनो, I think तिला बसवलं असेल त्यांनी त्यामुळे. आणि पाठीमागं आहे ती बघा जी कोंबडी मारत आहे इकडे छोटीवाली पाठीमागं या कोंबडीच्या, तर ती आहे आपली तिसरी कोंबडी मित्रांनो. असे 4 पक्षी आपण त्यांना काल रात्री दिले होते आणि ते आज सकाळी, काल रात्रीच पोहोचले मित्रांनो. सोलापूरला गेलं पार्सल. सोलापूरला जर कोणाला पाहिजे असेल तर सोलापूरला पण तुम्ही आता घेऊ शकता. सोलापूरला पण जाते, तुळजापूर येते गाडी, उजनीला वगैरे येते, तर तिकडे पण आता तुम्हाला मिळू शकतं मित्रांनो. गाडी वगैरे आहे अवेलेबल पुण्याला वगैरे. आणि दुसरं पार्सल आपण दिलं आहे आज नगरला, म्हणजे अहिल्यानगरला दिलं मित्रांनो. तिकडे पण रात्री 2 वाजता पार्सल पोहोचलं त्यांच्या इकडे. आणि ही आपली छोटी कोंबडी मित्रांनो आपण दिलेली. तर असे पक्षी आपण पाठवतोय, जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की सांगा. फक्त थोडासा वेळ लागतो शोधण्यासाठी वगैरे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.